त्या 6 महिन्यात तुमच्या रानात नाही पाणी आणलं तर मला राजकारण मी निवृत्ती जाहीर केली. सगळा तालुका जोपर्यंत सुखी होता, माझा श्वास शेवट जासेपर्यंत मी काम केल्याशिवाय, काल दवाखान्यात असताना सुद्धा मी मृत्यूच्या दाढेत असताना सुद्धा शिंदे साहेबांना हात जोडून बोला येत नव्हतं, तरी एक एक शब्द असा छाताडात श्वास आणून टाकून सांगतो, साहेब उजनीची माझी एक फाईल तेवढी करा, इतकं मी अब्दुल सांगितलं. मला माहित होते एकदा निवडणूक लागल्यावर पुन्हा लांबणार. मी फाईलवर सही साहेबांकडून साहेबांनी केली. फडणवीस साहेबांनी अतिशय वेगात त्याचं टेंडर केलं, अतिशय वेगात ते काम दिलं, वर्क ऑर्डर झाले, आज नळ्या येऊन पडले. जर मी माझ्या मृत्यूचा आणि माझ्या जिवंत राहण्याचा विचार करत बसलो असतो, 14 गावचा आज वनवास संपणार आहे. त्या 6 महिन्यात तुमच्या रानात नाही पाणी आणलं तर मला राजकारण मी निवृत्ती जाहीर केली. 6 महिन्यात सगळे हिरवगार होणार, हे सुख.